एक 5, हे एक, आणखी एक आहे, 6 भेटलीत. पण वेलाला आपल्याला एक 4 भेटल्यात, तर ह्या वेलाला भेटलेले आपल्याला 2. निसर्ग तुम्ही जेवढा जपाल तेवढाच तुम्हाला जास्त त्याच्या डबल फुलं फळं देईल. तर मी आज चाललो आहे कारल्याला. कारली म्हणजे काही ठिकाणी वगैरे करटोली वगैरे बोलतात, आमच्याकडे कारलीच बोलतात. गोडी कारली, निसर्गातली जी आपण ज्याला काय औषध नाही की खत पाणी नाही, निसर्गाच्या ह्याच्या उगलेली. तर ती शेतातलं थोडं काम होतं, तिकडे आलो होतो, तिथून म्हणलं भेटतात का बघूया. आणि आज आमचा आहे पाळक मंगळवार, आणि कसं आहे पाळका दिवशीच एक दिवस सुट्टी असते, बाकी दिवस अजिबात सुट्टी नसते. तर तीच बघायला चाललो आहे. एका वर्षी भरपूर गावली होती. आता कसं पाऊस आहे, पाऊस त्याला कमी असला की जरा जास्त भेटतात आणि पाऊस असला की थोडी कमी. तर बघूया आता किती भेटतात. आणि तुमच्याकडे ही भाजी म्हणजे कारली करटोली कशी किलो आहेत, इकडे काय कोण विकत नाही त्यामुळे माहिती नाही, तर नक्की हे पण सांगा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. इथे एक आपल्याला वेल दिसला आहे आणि त्याला वरती थोडी आहेत कारली, काढूया आपण ती. इथे काय हे बघा, इथे काय आणि इथे 2 दिसत्यात, काढल्यानंतरच बघूया आपल्याला किती भेटतात इथं. तर आपल्याला इथे भेटलेले 4 ते 5. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की जे असं याला फुगा टाईप असतो ना, हे पण कारला आहे, कारली असं फुगा टाईप, हा नर असतो, याला कारली कधीच लागत नाहीत. आणि ज्याला असा फुगा नसतो त्याच्या पाठीमागं पण बघा फुगा टाईप आहे बघ. आणि जी कारली असतात ती फुलाच्या पाठीमागं तयार होतात अशी, म्हणजे कळीच एक प्रकारची असते ती. दाखवतो तुम्हाला. परत एक आपल्याला इथे वेल भेटलेला आहे, याला बघा फुगा टाईप ह्या वेलाला अजिबात दिसणार नाही कुठे, असं ते कारली दिसतील. हे बघा कसं मस्तपैकी कारला लागले, आणखी भेटतील. वेल सगळं असं परतून बघायला लागतं, नाहीतर ती आतमध्ये लपलेली असतात, दिसत नाहीत. कारली याला आहेत पण वरती आहेत, झाडावर आहेत आणि झाड पूर्ण निसरड झालंय. काहीतरी टेक्निक करून आपण ती काढावी लागतील. त्याला पण बरीचशीच कारली आहेत, थोडासा वेल खेचला ती पूर्ण आलीच. इथे एक आहे वरती, तिथे 2 आहेत, ते बघा आणखी तिकडे आहेत वरती. पण वेलाला आपल्याला एक 4 भेटल्यात. ही आहेत बाजूच्या गावातली लोक, त्यांचा आज काय पाळक नसतोय, त्यामुळं रोप लावणी त्यांची चालूच आहे.
इथे एक वाटच भेटली. वाटण लोक येतात जातात, वाटलं नव्हतं भेटतील, पण आहे त्याला बरीच. इथेच आहे काय. कारल्याला कसं ऊन जरा ऊनच लागतंय आणि पाऊस कमी लागतोय. यावेळी काय झालंय, पाऊस भरपूर आहे आणि ऊनच कमी आहे, त्यामुळं त्याचा जो लाग आहे तो कमी आहे. इथे एक मस्तपैकी मोठं कारलं आहे, हे बघा. हा समोरचा निसर्ग. ही समोरून एक आली आहे, नदी आली आहे, त्याच्या साईडनं आलाय तो कालवा. हवा खूप आहे इथे. ही अशा असतात कारलीची फुलं आणि पाठीमागं असं कारलं पकडते त्याला. ते तोडून कोणी जाळी टाकलेली आहे, वाटलं की इथं काय भेटणार नाही, पण एक भेटलं तरी. हा आहे भाताचा तरवा आणि रोप लावणीचा आपला व्हिडिओ लवकरच येईल. जेवढा निसर्ग तुम्ही जपाल तितक्याच त्या डबल पटीने तुम्हाला तो देईल. मग त्या फुलभाज्या असो, फळभाज्या किंवा रानभाज्या असो. तरव्यामध्ये दोन अलग अलग डिफरंट आहे. हे जाड भाताचा तरवा आहे आणि हा बारीक भाताचा. कारलीचे वेल ढीगभर आहेत, पण त्याला कारलीच नाहीत. तरी मी कारली दाखवलीच नाही वेल वगैरे, ज्यांना कारली लागलेली नाही. थोडी थोडी कट केलं सीन. इथे एक आहे वेलाची पानं पण बघा, पानच नाही राहिली तर कारली कुठून लागतील.
तर ह्याला बोलतात गोमाट. खातात याला, चांगलं लागतंय कच्चं असं. ही पावसान बऱ्यापैकी साथ दिली आहे. मगापासून तर चालूच होता, त्यामुळं मोबाईल खिशामध्येच ठेवला होता. अरे कुठं सहसा जमिनीवर पडलेले वेल दिसून येत नाही. दोन वेळा त्याला मी ओरडून गेलो तरी दिसलं नाही, वेल दिसला नाही, डायरेक्ट कारलं दिसलं. हे बघा, आपण बघूया आणखी आहे काय त्याला. आणखी एक आहे इथे, एक आहे. माती लागली थोडी, काय हरकत नाही, आपण साफ करू नंतर. ते समोर एक वेल आहे, बघूया. आशा आहे की त्याला एखादं तरी भेटेल. थोडी अडचण पण आहे. हो, भेटलं. असं पूर्णपणे वसरून बघायला लागते, आतमध्ये दडलेले असतात. काय दिसत काय मध्ये कसं असतं, नर पण आणि मादी पण एकत्र. म्हणजे आता हा नर आहे, कारला आणि कारली एकत्रच उगतात. म्हणजे एका साईडला कारली, एका साईडला नर. अरे बापरे, अडचण तर भरपूर आहे. आणि त्याच्या खाली पण एक दिसलंय, इथे एक आहे आणखी. अरे कुठं गेलं ते? 4, ते 5, हे एक, अरे 6. अशी पटपट भेटली तर लवकरच आपल्याला जाता पण येईल. तर त्या समोरच्या जाळीत एक वेल असतोय, फुलं पण दिसतात पिवळी. इथं कारली भेटतात दरवर्षी, पण बघूया ह्या वर्षी भेटतात काय. चला, आल्यासारखं एक तरी भेटलं. बहुतेक हा नवीन वेल उगलाय नवीन. आणखी एक भेटलं. तर ह्या वेलाला भेटलेले आपल्याला 2. हा पूर्ण माळ ना वापच्या वाप पडून आहेत. इथे गवतच वगैरे येते आता, पेंडी वगैरे तेच कापतात. पूर्वी याच्यामध्ये नाचणा वगैरे असायचा वगैरे, पण आता कोण नाही करत. आणि इकडे पाणी वगैरे पाऊस ओढा वगैरे नाही, उंच असलं टेकडीवर माळ असल्यामुळं, त्यामुळं तसंच पडून नाही आहे.
ही जी भाजी आहे, ही पण भाजी आहे, ही मोरशेंड्याची भाजी बोलतात त्याला. आणि इथे एक आहे, आणखी एक आहे. आणखी एक दिसलंय, दोन आहेत, दोन. हे थोडंसं पिकायला आलंय आणि 2 दिवस नाही आलं असतं, पिकलं असतं. चला, अशी भेटली ना, थोडं भारी वाटतंय. आणखी एक इथं बघितलं होतं. हा, हे बघ. पाच भेटलीत. आणखी एक आहे, सहा भेटलीत. पिशवीमध्ये ठेवतो पहिलं, कारण हातामध्ये मावाना झाले ती. एक छोटंसं बघितल्यासारखं मला वाटलं, आणखी याला आहे. ते काय, आणखी एक आहे. सात भेटली. इथं काय छोटंसं आहे. छोटंसं भेटलं. उलट मोठ्या कारल्यापेक्षा ना जी लहान जी कारली असते बारकी, ती भारी लागतात खायला. चार पाच भेटली, सॉरी, चार भेटली तिथे. तर आपण पलटी करून बघूया किती आपल्याला कारली भेटलेली आहेत.
तर बघू शकता, एवढी कारली भेटलेली आहेत, किलो तरी भेटलेले आहेत. तर याचा रेट कसा आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यानुसार समजेल की बाबा 1-2 तासात मी एवढी एवढी कमाई केली. तुमच्याकडे याला काय बोलतात, कारलीच बोलतात, करटोली बोलतात की कंटोली बोलतात, हे पण सांगा. ऊन जर असतं तर सगळी असली कारली भेटली असतीत, पावसामुळे एवढी भेटलीत, नाहीतर ऊन असतं तर याच्या डबल भेटली असते. थोडा टाईमच झाला, संध्याकाळचे वाजलेत 6:45, अजून पावसाळ्याचा उजेड असतोच. तर वाटत होतं भेटतात की नाही काय माहीत, कारण पाऊस ह्या वर्षी भरपूर आहे, त्यामुळं फुलं सगळी झडून जातात आणि त्यामुळं वाटलं होतं भेटतात की नाही काय माहीत. हां, पण बऱ्यापैकी मनासारखी भेटलीत, पण फिरावं खूप लागलं राव. एवढ्या जर हिला एक एक जरी भेटला असतं ना, 100च्या वरती मी वेल बघितलं असतील. व्हिडिओमध्ये मी काय जास्त दाखवलं नाही, प्रत्येक वेल सगळे कट करून टाकले ज्याला भेटले नाहीत ते. एवढं फिरलो आणि आपल्याला बऱ्यापैकी भेटले. आता बघितले असतील केवढी भेटली. तर एक मगाशी बोललो होतो की तुमच्याकडं कसा किलो आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण आमच्या इथं आसपास कुठं विक्री होते याची बघितली नाही, अशी शेतातून आणतात आणि खातात वगैरे शिजवून. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि धन्यवाद. पाऊसही यायला लागला.